नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. निवडणूक काळामध्ये वाढणाऱ्या राजकीय तणावाच्या पार्श्वभूमीवर सिडकोतील सावतानगर परिसरामध्ये शुक्रवारी दुपारी ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर पोलिसांनी त्वरित आणि प्रभावी कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. स्लिप वाटपाच्या वादातून सुरू झालेल्या या वादामुळे परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता. मात्र नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे आणि योग्य नियोजनामुळे मोठा अनर्थ टळला. ठाकरे गटाकडून स्लिप वाटप सुरू असताना भाजपच्या कार्यकर्त्यांना पैशाचे वाटप होत असल्याचा संशय आला. यामुळे दोन्ही गटामध्ये शाब्दिक चकमक झाली आणि ती हाणामारीमध्ये रूपांतरित झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस आयुक्त कर्णिक स्वतः घटनास्थळी पोहोचले आणि दोन्ही गटांशी संवाद साधत शांतता प्रस्थापित केली. दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत त्यांनी कायदा हातात घेऊ नये याची काळजी घेतली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून दोन्ही बाजूंच्या तक्रारींची नोंद घेतली. पुराव्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येतील असं आश्वासन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिले. संवेदनशील भागामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. या घटनेमध्ये पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता कौतुकास्पद आहे. निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडण्याची शक्यता असते, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि योग्य नियोजनामुळे शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखणे शक्य झाले. नागरिकांनीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
सिडकोमध्ये आयोजित केलेली होती. या सभेच्या दरम्यान आमच्या काही कार्यकर्त्यांना निरोप आले की सावतानगर येथे विरोधकांचे पैसे वाटप सुरू आहे. त्यामुळे ते सभेतनं उठून तिकडे बघायला गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की जवळपास तीस ते चाळीस जण एकदम गाड्या घेऊन त्यांच्या अंगावर आले. एकाने चॉपरने हल्ला केला हातावर आणि दुसऱ्याला डोक्यात खूप जोरात लागलेलं आहे. प्रदीप चव्हाण म्हणून जो कार्यकर्ता आहे त्याच्या हाताला खूप मोठी जखम झालेली आहे. जीव घेणा हल्ला त्याच्यावर केला आहे आणि त्याचबरोबर जो गौरव केदारे आहे त्याच्याही डोक्यात लाग डोक्यावर मोठा मार लागलेला आहे. त्यामुळे दोघंही सुन्न होऊन इथे बसलेले आहे. परंतु मी वारंवार सांगत आलेली आहे की आम्ही मी एक महिला आहे आणि आम्ही आत्तापर्यंत कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेली महिला आहे. आम्ही ज्या वेळेला निवड निवडणूक लढतो ते समोरचे जे उमेदवार करून जिंकावी असं महाविकास आघाडीचं बहुतेक ध्येय आहे. कारण महायुती सरकारचं काम आणि त्यांनी सध्या पाहिलेला प्रचार आहे याच्यामुळे त्यांना असं कुठेतरी वाटतंय, मला वाटतं की आपण निवडणूक जिंकू शकत नाही.
आपण पोलीस आयुक्तांशी भेटला.
पोलीस आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते त्यांच्यावर कारवाई करतील, लवकरच हा प्रकार शांत होईल आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघेल.
धन्यवाद.